श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. संक्रांत हा वर्षातील पहिला दिवस. संक्रांत हा प्रमुख सण मानला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. मकर संक्रांत 14 जानेवारीला आहे. या दिवशी स्नान व दानाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास आपल्याला पुण्य प्राप्त होते. आपली सर्व पापे धुतली जातात. मकर संक्रांत दिवशी देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू आपण परिधान करू नये. तर यावर्षी देवीचं वाहन वाघ आहे. ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू आपण परिधान करू नये. यावर्षी देवीचं वाहन वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शस्त्र गदा आहे. केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका आहे. वासाकरिता जाईचं फूल हातात धरलेले आहे. जातीने सर्प आहे. मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्येस पाहत आहे. हे या मकर संक्रांतीचे वैशिष्ट्य आहे. मकर संक्रांती दिवशी तुम्हाला पिवळे वस्त्र, साडी घालायची नाही. शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं पूजेमध्ये सुद्धा वापरू नये. हिरवा, लाल, जांभळा, केशरी हे रंग वापरू शकता. संक्रांतीला काळा रंग घालण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना दान अवश्य करावे. तर कोणत्या वस्तूंचे दान करायचे? तुम्हाला नवे भांड, वस्त्र, तीळ, गूळ अर्पण करायचे आहे. तसेच गाईला घास द्यायचा आहे. तुम्हाला जमेल असे यथाशक्ती दान करायचे आहे. दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, केस कापू नये, कठीण बोलू नये, कोणाचा अपमान करू नये, खोटं बोलू नये, भांडण तर अजिबात करू नये, वृक्ष तोडू नये, ब्रह्मचर्य पालन करावे, मांसाहार करू नये. या दिवशी सुगडपुजन केले जाते. या दिवशी हे सुगडपुजन स्त्री पुरुष दोन्ही कोणीही केलं तरी चालते. मकर संक्रांती दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तुम्हाला तांब्याचा जो तांब्या आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पांढरे तीळ, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं त्यामध्ये टाकायचे आहेत व सूर्याला पाहून जल अर्पण करत ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी सूर्याला अतिशय महत्त्व आहे.
यानंतर झाडूची पूजा करायची आहे. या दिवशी नवीन झाडू घरी आणला जातो, कारण झाडू हे साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. देवपूजा करायची आहे. मकर संक्रांत दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देत असतो. सगळे रुसवे फुगवे विसरून जाऊन एकत्र येणे हा यामागचा हेतू असतो. मकर संक्रांत या 3 दिवसाचा सण असतो. सर्वप्रथम भोगी असते, नंतर दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असे 3 दिवस हे सण साजरे केले जातात. भोगी संक्रांतीच्या आदल्या दिवशी सोमवारी आहे. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. भोगी म्हणजे नेमकं काय आहे? भोगी म्हणजे खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा किंवा उपभोगाचा सण मानला जातो. भोगी का साजरी केली जाते? तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून देवतांना प्रार्थना केली होती आणि वर्षानुवर्ष शेतकरी आपल्या शेतातून पीक काढत राहो आणि पृथ्वीवरील माणसांची प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी उपलब्ध असणाऱ्या व शरीरातील उष्णता वाढवणाऱ्या पदार्थांचा समावेश केला जातो. या दिवशी बाजरीची भाकरी केली जाते व बाजरीच्या भाकरीला तीळ लावले जातात. सर्व प्रकारच्या शेंगा, बोर, ऊस, वांगे, वटाणे, बटाटा एकत्र करून भोगीची भाजी केली जाते. देवतांनाही याचाच नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी सकाळी आंघोळ करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे व मगच आंघोळ करायची आहे. 14 जानेवारी संक्रांत या दिवसापासून तुम्हाला हळदी कुंकाला सुरुवात करायची आहे. हळदी कुंकाला तुम्हाला जमल तेवढ्या 5, 7, 11 किंवा कितीही सुवासिनींना बोलायचं आहे. ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता. सुवासिनी घरी आल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, वाण द्यायचं आहे, तिळगुळ द्यायचे आहेत, एखादं फूल असेल तर फूल द्यायचं आहे व काही दूध किंवा तुम्हाला जे वाटतं ते त्यांना प्रसाद म्हणून द्यायचं आहे. 14 जानेवारीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत आहे. या दिवशी शुभ गोष्टी केल्या जात नाही. या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाल्ले जातात. कोणतंही छोटं मोठं काम केलं जात नाही व किंक्रांत दिवशी करू नये. शुभ काम या दिवशी केले तर त्यात फारसं यश मिळत नाही. किंक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही बोरन्हाण करू शकतात. 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं बोरन्हाण केलं जातं. त्यांना काळे कपडे झबले घातले जातात.
तसेच तिळाचे हलव्याचे दागिने घालून त्यांचं मेकअप केला जातो. तसेच भुईमुगाच्या शेंगा, बोर, ऊस, मुरमुरे, चॉकलेट इत्यादी वस्तू त्यांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. सर्व लहान मुलांना बोलवले जाते. 5 सवाष्णींनी यांना ओवाळायचं असतं. हे करण्यामागचं कारण म्हणजे त्यांचं आरोग्य चांगलं राहावं व येणाऱ्या उन्हाळ्याचा त्यांना त्रास होऊ नये, हे मूळ कारण असतं. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.